अरे ये मामा, अरे ये मामा, तुला उशीर काय झाला? अरे चार चार वडापाव होतो या गोष्टीचा.
हे व्हिडिओ करायला दे ना कोणत्या तरी.
ला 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 ला, अरे ला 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 ला. सो नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? मजेत ना? तर तुम्ही नक्कीच मजेमध्ये असणार आणि तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला थंबनेलवरून समजला असेलच काय होणार आहे. तर आज आहे महाशिवरात्री. तर आमच्या इकडेच खानिवली गावामध्ये मंदिर आहे, शिव मंदिर. तर तिकडे आम्ही दर्शन घ्यायला चालले आहोत. आणि ह्यो भरत कधीपासून आलाय ना, मला बोलतो चल चल, पोरा वाट बघतात.
अरे चल ना, फोन येते आणि पटापट चल.
चल, नाही तर पोरा खावालती ना.
चल चल चल.
हे माझा पप्पा. तर आता जातो आता, नाही तर पोरांचं नुसतं मग भरत लावून कॉल येतात ना, मनावून कॉल येतात. आता बघू तिकडे जाऊन आता काय त्यांचं. अरे भावांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे बाबू संच्या घरी. आणि भरतची स्माईल काय आहे ती. हे आमचे ग्रुप मेंबर्स. गण्या बाई, गण्या छावा आहे ना रे. एसला एसला बाबू काय करतो तू?
हे डोजरला बोलव तुझ्या.
ए
ओ
काय गेला
ही आमची
लाला लांबा.
घबऱ्या. ए, तुला मारेल बकरी मारेल तसा, बकरी मारेल तसा तुला मारेल.
तुका लांबा जावं समजतो त्याला.
बकरी मारेल तसा मारेल का सांग.
कोणी बोलतो काय बाबू साहिल्स, तुला वाढदिवस हार्दिक शुभेच्छा.
ये ना. भिकारचोट इकडे. इकडे. तू इकडे ये. नंतर अनुराग टाकून ये, टाकून ये,
निघ.
हे आमचा पवन, विनायक आणि बाबो, गण्या आणि यश.
टाकणार नको. पेट्रोल टाकायला टाकून ये लगेच जा. जा ना टाकून ये. तो पण इकडे पेट्रोल टाकायला चाललाय.
अजून काय जतीन साधू येतात पाठीमाग ते येतो आम्ही पेट्रोल लगेच येतो.
येतो रे, टाकून जातो.
तर आता आम्ही चाललो पेट्रोल टाकायला. भरतच्या गाडीमध्ये काय पेट्रोल नाही भरत, नुसता एक नंबर कंदाली त्याची,
पेट्रोल
नुसती कंदाली कंदाली. गाडीमध्ये पेट्रोल टाकता येत नाही याला. बोल पैसे नाही जाऊ बोलू मी टाकतो माझ्या याच्यामधलं.
दे द्यावा नको, तू नको टाकू.
<laughs> आता आम्ही चाललो पेट्रोल टाकायला आणि आजचा ब्लॉग जाम भारी होणार आहे. तुम्ही लास्ट पर्यंत एंड पर्यंत नक्कीच बघा. तर आता आम्ही पोहोचलो पेट्रोल पंपावर आणि इकडं पोरी आहेत. आता काय करणार, आता इलाज नाही. त्या पोरींच्या जवळ पेट्रोल टाकायला लागतं, काय करणार. आता भरत भाईच्या त्या टाक्या आता फुल झाले. आता भरत काय ऐकत नाही. भरत काय आहे मग, भरत ती टाक्या आता फुल झाले.
इथं कोण आहे गेल?
अरे इथं कोणच नाही. चल आता जाऊन दे, चल टाइम झाला आपल्याला. मस्त दर्शन घेऊ. दर्शन घेऊ. पोरांचा काय मॅटर झालं रे, कोणाला माहित.
आता यांची गाण आहे.
क्या मॅटर आला काय? अभी हम पोहोच गए इधर पेट्रोल डाल के.
पोहोच गए इधर.
ए भाई बाबू नाही इकडे माझा ऐक, तिथं पोरी होत्या, ते बाई नुसता लाजत होत्या.
बाबू भैया हँडसम चॉकलेट बॉय है, चॉकलेट बॉय है, चॉकलेट.
काय आहे ते?
सुधर ना, पोरी होत्या ना, या होत्या.
काय रे बरं,
अरे सोड, आज शिवरात्री, आज तरी जर सुपर
पण शिवरात्री आहे, पण तर त्याला लाज वाटायला पाहिजे ना काहीतरी.
तो आबा आहे, तो फुकट गेलाय.
नाही पोरी दिसल्या बाई दिसतात ग, हसतो नुसता बाई. काय विषय काय दादा? ए चला, ए चला, टाइम झालाय, टाइम झाला मला तुमच्या टाइमपास झाला त्या अख्खा नुसता टाइमपास ना.
एक फोटो काढू जाऊ आपण. ते बंकर बंकर
अरे निवल बैल आहे, निवल बैल.
गणेश गणेश काय बोलशील बाला?
भावाला सबस्क्राईब करा.
बाहेर त्या राव नाही, दुसरं काय बोलणार? त्या सबस्क्राईब बोललो, सबस्क्राईब करतात लोक, दुसरं काय बोल.
आपल्याला जायचे.
तू चेस चेस मग चाललाय कुठं?
गॉगल घाला रे, याचा गॉगल घेतलाय.
आ कोणचा अमरदादा?
अमरदाचा गॉगल आहे.
पण तुला काय मॅटर काय आलं बोललो?
त्यानं काय बोलतो, पोरी पटवला बोलतो.
तिथं काय बोलतो?
लई पोरी पटवल
ते पेट्रोल टाकायला पक्का लाजर असेल ह्यो.
बाबा, काय बघशील ती?
एवढं तुला लय मोठा दिसेल.
अरे ती स्माईल काय बघशील त्याची.
हा.
हॅलो, तर इथे तुम्ही बघू शकता अमरनी तर भगत आहे. अमर अमर भगत is very is Amar fantastic.
तुमचा व्लॉग बघत आहे आम्ही.
हे आपला ब्लॉग चालू आहे. अमर काय बोलशील तू? भगत झालास आता.
हो, आता आपला 2 तारखेला गोंधळ आहे, सर्वांनी या.
2 तारखेला आमचा गोंधळ आहे सर्वांनी, आणि 2 तारखेला तुम्हाला ब्लॉग नक्की बघा भेटेल. इकडे बघा अमर, इथं अमर is Bhagat is होने वाला आहे. धन्यवाद. आणि हे आमचं चॉकलेट, अरे चॉकलेट बाय बोलतो.
चॉकलेट बॉय है, चॉकलेट बॉय है.
अरे यार, अरे अमर चला, येतो का नाही?
डबा हा गोडाऊनच्या पोरी,
येतो का नाही?
डबा आणि आणू हा गोडाऊनच्या पोरी एक पण सोडत नाही.
गोडाऊनच्या पोरी आपल्या भावात देत नाही.
चॉकलेट बॉय, चॉकलेट चॉकलेट जोडी.
जोडी आहे,
हे चल शिवरात्री.
कुठं आलाय
चला.
बाबूचा गेला.
हे काय आज चाललो आता आम्ही निघले आहोत, आता आम्ही निघले आहोत.
हे काय यांना काय
इकडे बघा, हे यांना काय कामात नाही, आमच्या आधी निघले. म्हणजे मी आतमध्ये गेलो का यांचा निघाला पुढे चालू झाला लगेच काही रे. चलो अभी हम जा रहे हैं, अमर भाई ने आ रहे हैं यार, यार, अमर तू चलता तो हम और मजा आती है यार.
टँगोला घे, टँगोला. ए टँगोला घे.
चलो चल अमर चलो.
ये ये तू घे.
तो अभी चलो, आणि ये आमचा कुत्रा. तो अभी हम जा रहे हैं आगे महाशिवरात्रि के उधर दर्शन लेने के लिए जा रहे हैं हम.
हमारी गैंग आगे गई, देख सकते हैं.
हमारे इतने आगे गए, तुम देख सकते हो.
पटाक जातो, पटाक जातो, पटाक जातो. थांब जरा, थांब बाबू, थांब जरा, थांब थांब जरा, थांब.
तर भावांनो आता आम्ही शिवमंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि यांचा काय वेगळाच कार्यक्रम होता. कन्या काय बोलतो तू? बोलतो काय बोललास निघत तू?
बास बोलतो, बास
बास काय बोलतो? बास बोलतो, खाईल बोलतो.
लॉक नाही गाडी गेली ते बोलतो.
भारत माता की जय.
बास बोलतो, लॉकने गाडी गेली तर बोलतो खाईल. काय खाईल म्हणून त्याचं सांग ना.
भारत माता की जय.
भारत माता की जय,
जय.
गोळा बनवून.
वंदे मातरम.
तो अभी हम दर्शन लेते हैं अभी इधर से. चलो, हे बघा गावची मंडळी. आता आम्ही दर्शन घेतो. दर्शन घेतल्यानंतर काय आमचा पुढचा काय नियोजन असेल ते आम्ही पार पाडू. हा ला कलिंगड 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 घ्या कलिंगड.
कलिंगड घे, कलिंगड कलिंगड.
5 रुपये 5 रुपये 5 रुपये.
गाईज बघू शकता खूप गर्दी आहे इकडे. खानिवली आमची खूप गर्दी आहे इकडे, खूप भारी भारी आहेत, बघू शकता तुम्ही. पोरं आपली दर्शन घेतात.
गाववाले इज पाववाले. आणि ही आमची भुरा लास्ट त्याला ही काला करते तुम्ही.
चल ना तिकडे त्या साईड जाऊ, चल इथून ये.
हे गाववाले पाववाले. आणि बाप
एकटीच गचकते जा इकडे.
कोण जाय कुठे?
जान्हवी जान्हवी
हा अरे
घेतलाय बोलतो.
अरे
हे आमची बाई
एकटीच जाते पण ती.
100% घेणार, 100% ना, मग कमी का? तर आता आम्ही आता दर्शन घेतो, मस्त दर्शन घेतो. हे आमचे भाऊ गावातले मेंबर्स. काय बोलशील मग, दर्शन मिळेल झाला का नाही?
दर्शन झालं तुझं झालं का?
अरे एवढी गर्दी बघून आम्ही मुख दर्शन घेणार आहे.
जरा ब्लॉक चालू आहे.
आणि रील कधी बनवायची आपण?
बनू ना 100%. हे आमच्या गावाले. हा आता ते बाबू साहेब तिथे उभे आहेत, पहिले तिथे जातो.
हिला घेतला का तुम्ही?
कोणचा
हिला घेतला का?
मग 100% ना. तर आमची आता इथे दर्शन घेऊ का नाही घेऊ आता त्या झाला. आता कमी गर्दी, काही गर्दी बघा किती, पार तिकडून लाईन आहे
फॅन फॉलोइंग का?
फीट.
बोलतो चॅनलचं नाव काय बरं बोलतो दादा, बोलतो तो गोऱ्या.
Anurag Bhoir official
सोड ब्लॉगर सबस्क्राईब करा.
मला काय बोलता येत नाही
ऑफिशियल आहे ना अनुराग भोईरचा, तो ऑफिशियल का युट्यूबचा
आपलं घे, आपलं घे.
कारण
कार काय करा आधार गोकल
हे आमचा टँगो भाई बोलतो, Anurag Bhoir ऑफिशियल आहे ना, तू काढ बोलतो.
हा मग बरोबर आहे ना बाबा, बरोबर का नाही?
हे प्रवीण फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे.
अनुराग भोईर टाक सांगतो त्याला, ऑफिशियल काढून टाक.
आता आम्ही जरा बघू आता इथल्याच शिवमंदिरासाठी नमो नमो करतो.
ऑफिशियल बंद करायला पाहिजे.
आता काही दर्शन घ्यायला जाणार नाही, आम्हाला जायचं पण पुढच्या प्रवासाला. हे दर्शन घेणार का नाही सांगा.
गणेशला
ए, मला दर्शन नाही घ्यायचा. आमचा काल म्हातारा वारलाय, बाबा वारलाय.
हे पतू डॉन, पतू डॉन आलेला
आमचं
बतायला काय पतू
आहे आमचा.
बोलतो म्हातारा वारलाय. हे आमचे पट्टू डॉन बदमाश, हे
पतू डॉन, पतू बदमाश, पतू बदमाश.
पोटल्या
अरे बहुत खले आहे पत्या भाई, पॅटर्न वेगळा आमचा तो.
हे इकडे पत्या भाई डेंजर आहे आमचा.
पत्या काय बोल, पत्या दर्शन
मोठा ए पालखीला मोठा मॅटर केलता पत्या भाई आमच्या.
पालखीला डोक्यामध्ये एक दगड आपटलेली, पालखीला गेलता ना एक.
दोन वाल्या असतात नेहमीप्रमाणे, आता पण एकच आहे.
आता एकच काय
अरे डबल वाली घातले
ती पण निघले असते, फादरने बघितलं असतं ना.
वाली बदलले.
फादरने बघितलं असतं वाले निघले असतील. पत्या काय हा यार
या का ब्लॉक मध्ये घेतला का आता हे?
सगळा ब्लॉगिंग ब्लॉगिंग भाई, ब्लॉगिंग चॅनल आहे भाई आपला.
काकाला दाखवतील.
सगळा जे असेल ते घ्यायचा.
ती कटतरी कशी मारले?
कुल्फीवाला भाई
काय हे आम्हाला बसायचे जम्पिंग जपंग. अरे भाऊ ओ काका आम्हाला बसायचे. एक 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 एक
ए व्हिडिओ कर भाईला पैसा दे कितना है?
ए क्या यार
पाटम
जाओ क्या
रे पण मला उचले.
वो कौन से?
चल ना हे व्हिडिओ करायला ना बोलते तरी.
ए बाय जा जा, नाही घाबरवतो जा.
दीदी आम्ही पण येतो.
ठीक आहे, आम्ही पण
गण्या, अरे मोडशील तू गेल्यावर.
चल ना घुसाला या कर ना.
बाईच्या बाईला शिवा दिला आईने.
घुसाला या कर ना, घुसाला या कर ना.
ती बाती निघते डायरेक्ट बाहेर.
गाईज anurag bhoirचे फॅन भेटलेत.
तर भावांनो आता आम्ही आता या काकांचा मोबाईल घेतलाय, MI
माझा मोबाईल बा एमआयचा
कुठले मोबाईल दाखव.
व्हिडिओ काय ती 16 प्रो मॅक्स. बाबू इकडे नाही, इकडे तू.
अरे काकाजी यायला काका आम्हाला सोडतात कसं तरी पण मजा केलं काका.
ये आमचे बाबू भाई, हे बाबू भाई, बाबू भाई काय बोलशील?
हाय गाईज करा
सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट.
बेल आयकॉन पण दाबा.
अरे ती रोज
सगळं काय करा. ला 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 ला, अरे ला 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 ला, ओ लो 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 लो. हे आमचा केले हे केले का, केले का, केले का हो? किती केलं का असतील? हा फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
तुला फोटो दाखव, फोटो काढ, फोटो आण याच्यात. इकडे इकडे इकडे
हे बघ, हे बघ,
दोन दोन घेतो.
हे बघ.
त्याला नाही का?
अरे कमी का ना, कमी का ना, हे कमी का ना.
अरे आबा त्यातला खाना.
अरे काय, अरे दर्शन नाही घेतला, काय नाही केलं, मुख दर्शन घेतला ना तुम्ही.
अरे लय उपवास आहे आज जरा.
इथे याच्यावर बिलागले तुम्ही वेपर दर्शन घेतला का बोल फक्त.
तो नाही का हात दाखवल्या तिथं कोण तिथं बाहेर कोण पाडलाय
तिथं नाही, मेन दर्शन मंदिरामध्ये मेन दर्शन घेतला का?
या टाका का ब्लॉग मध्ये का? ए
100% हे आमचे देवा ग्रुपचे देवा मेंबर्स
या टाक बोललो होता ना, काम पडेल तुला.
100% ना. तू बोलशील का?
अंगोटी लोणचा नाही
हे आमचे देवा ग्रुप. देवा काय बोलशील, क्रिकेट खेळणार आहे का नाही?
हा क्रिकेट खेळणार आहे.
शेंडी दर्शन बिर्शन झाला का नाही?
दर्शन घेतला आता मेन मंदिरात गर्दी जास्त आहे, तर इथे दर्शन घेतलं थोडक्यात.
थोडक्यात दर्शन घेतला, मुख दर्शन.
मुखदर्शन. हा
मग मुख दर्शन त्याला बोलता येणार नाही, आपण दर्शन घेतला.
गॉगल बघ, गॉगल बघ.
अरे हे आमचा बुवा, असं बुवा आमच्याकडे तुमचं
ए 100 दिलं. काय बोललो का गॉगल नाही घालू शकत असं कुठे शास्त्रात लिहिलंय का?
काय यार. तुम्ही उलट अरे तुम्ही कीर्तन केला पाहिजे याला, जरा भजन बिजन बोलता ना काहीतरी.
अरे त्याला वाजवलंच होतं मगाशी.
काहीतरी दाखव ना आता यार, काहीतरी दाखव.
काय रे दाखवला माल लपून ठेवलं तुम्ही यार. आठ मला नाही आवडत आहे.
माल दाखवायचं नसते, दाखवायचे नसते.
हा
ओरिजिनल सोना आहे तो.
काय बोलतो?
कोणी खेचून बिचून मारणार मग काय करशील?
<laughs>
कोण बघू रे?
यार मला दाखवायचं.
हे आमचे मेन प्लेअर. हे काही कामाचं नाही रे ह्यो. काहीच कामाचं नाही.
काय काम आहे?
यो कधी आला शेंडे?
ह्यो आब्या आहे ना, आब्या.
कधी आलाय?
हा असं पाण्याबार नाही, पाण्याबार.
थांब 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 रे वाकार, थांब ना.
हा एक नंबर
या टाकू नको, थांब या.
त्या जाऊन दे, आम्हाला खाला घाल काहीतरी.
या टाकू नको रे.
खाला घाल बोलतो.
मग काय कर ना, काला घाल.
कलिंगड कलिंगड कलिंगड.
ए ए ए आमचा पोर्शन मोहित भाई.
काय करतो तर काला घाल. नाही नाही, काला घाल, नाही, आता नाही नाही, पण नाही.
अरे आम्ही चाललो, तुला येतो का तिकडं फार्म हाऊस? चालले आम्ही. चल बरं, आम्ही दोघं जेव भरत ना. मी पप्पा
तू माझा एक
रील स्टार, रील स्टार आहे.
काय बोलतो? रील स्टार. आमचा पप्पा रील स्टार आहे, मोठा रील स्टार. काय तुम्ही घ्या ना, आम्ही आहे तुमच्या पाठीमागं.
आज दुसरं तुम्ही घेता का?
आम्ही कसं, आम्ही खालाच आहे ना.
सात आहे.
यो एक खाला आहे, ये तो काहीच खायचा कामाला ना. इकडं वडापाव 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 बाबू उड्या आहेत.
बारके.
तर आता आम्ही वडापाव विडापाव घेतल्यात. आता आम्ही जाऊ आता फार्म हाऊस. आणि फार्म हाऊस वडापाव विडापाव आम्ही इथं काय खाल्ला नाही आम्ही, डायरेक्ट आता तिकडे जरा खाणार आहे. अरे बाप, डायरेक्ट उपास सोडाचा.
उपास सोडायचे डायरेक्ट, उपास सोडायचे.
फुल गर्दी, फुल गर्दी होती. आता गर्दी कमी आली, आता गर्दी कमी आली. आम्ही मुख दर्शन घेतलाय, एवढा काय नाही विशेष नाही.
चल मी येतो.
हे थांब ना, चल जाऊ चल. तर मित्रांनो आता आपण भेटू डायरेक्ट आता फार्म हाऊसवर. आता जास्त मोठा ब्लॉग काय आपण करता नाही, त्या आता डायरेक्ट भेटू फार्म हाऊसवर. तर हे जे शायनिंग काय, शायनिंग काय मारतो तो, एक नंबर शायनर. बाब्या बाब्या पुढे घे, पुढे घे.
बाबू बाबू जागे, बाबू जागे.
बाबू काय यार तू आमची काय सोय केली नाही यार तुम्ही.
तो गेले ना भावा, जायला दोन कलिंगड पाहिजे ना मला.
याला तू मला तू आता सोय बी करणार का नाही सांग. व्हिडिओ टाकीन ना, व्हिडिओ टाकीन, व्हिडिओ टाकीन, टाकू ना.
बस बस नुसतंच बस.
आता आम्ही पोचलेलो आहे फार्म हाऊसवर. याचा काय आहे कोणाला माहित. पोरं आहेत वरती आणि आता पाणी आटलंय. त्या दिवशी पाणी होता ते व्हिडिओ आम्ही बनवलेले, तुम्ही युट्यूबला इंस्टाग्रामवर बघितले असेल ती व्हिडिओ. तर आता इकडे बघा आका पाला पापुड्डा.
आता कशाला आणलाय पण काय करायचं का? पेपर चालू आहे त्याचं.
काय तण्या तो पेपर चालू आहेत.
तरी सोड ना.
एक तर तण्यावर चढ, हे चढ चढ तण्यावर.
वडापाव
घे ना, घ्या ना आता.
अरे वडापाव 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 गाई होल पाडी. इथं आमचा लाल्या बाईचा नाद नाही केला कोणी, आमच्या साहिल बाईच नाद केलं नाही कोणी.
मोबाईल वगैरे ब्लॉग ना आपण आईला.
याला लाखो दिलाची जान, आमचा साहिल आयवन मॅन त्याला बोल. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही इथं वडापाव बघितलेत आणि इकडे आमचा कलिंगडला आता सुई नव्हती, तर असं आपण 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 आम्ही फोडली घेतलंय.
हे बघ,
त्याला पोरला पण जतीन नाही, पण काय या जतीन काय आहे का नाही याच्यामध्ये.
खाशील तर खाण्यात नको खाऊ. एवढीच काला इथं.
लगेच लगेच निघ
निघ निघ.
एवढ्या हा यो इकडे यो आमचा यो आमचा काळा धंदा आणि तो आमचा विनायक माली.
साऊथ आफ्रिकेचा तोच पेतो.
थांब रे विनायक माली, काय बोलशील काय? दोन शब्द बोल ना.
काय बोलायचं?
काय ते दोन शब्द बोल ना,
कॉपीराईट टाकली, स्ट्राईक टाकली ना.
दोन शब्द काहीतरी बोल तू, काहीतरी बोल ना, काय काय बोलत ना तू, काहीतरी बोल त्याच्यामध्ये.
काय मला?
आता सगळा सुकडा पाडा झालेला आहे.
नाही, तू येत जावा. मी पोहता बोलतो, मी पोहता.
हे लायकीची नाही पोरा, नुसते जलमला नाही हो, याला राहिला, याला जलमलाय म्हणून जलमलाय.
अरे गाणे आपण ना इथं इथं आपण ना.
जलामले म्हणजे जलामले आवाज कलिंगड झालं.
अरे
आबाला आबाला माखवलेला आहे अशा प्रकारे. मापापा कुपा आमचा.
चार वडापाव खाल्ले.
गणे बोलतो.
सध्या काय पडतो अरे
अनु
थंडा मिला अर्धा.
2.5 लिटर मधले 1 लिटर मिनिट पिला काय?
आईच्या गाडीत होती.
अरे ये मामा, अरे ये मामा, तुला उशीर काय झाला? आला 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 आला.
हे आमचे दोघे येड झाले, हे आमच्या गावचे दोघे येड झाले.
ए, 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 ए. न, थांब ना. ए, थांब ना कला.
चित्त मारी ना एक.
एक आबा सोड.
ए, माका डान्स, माका डान्स असा हे याला आपला काय काय
काय झाला?
बाबू डान्स.
थंडा तरी नाही कोण, थंडा तरी कोण.
आपले दुर्गा माता ये ये
ए लवड्या, थंडा तरी
बाबू नक्की कोण?
मधू.
मधुडा ये, मधुडा, मधुडा.
मधु डान्स, मधु डान्स, मधु डान्स.
ला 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 ला.
तोंडावर मारतो ना.
अरे तीन तीन वडापाव खातो बसून रे.
चार.
तीन तीन वडापाव, चार वडापाव नाही गेलो तिथं तांडा मारतो.
ए थांब ना, ए चार वडापाव खातो ना, मला बोलतो चार वडापाव खाल्लो बोलतो. मला आम्हाला खायला भेटलं नाही वडापाव, बोलतो चार वडापाव खाल्लो बोलतो.
तांडा पाहिला मी.
ये इकडे टाकली. अरे चार चार वडापाव खातो भोसडीचा. अरे चार चार वडापाव खाल्लो बोलतो, एक वडापाव खाल्ला बोलतो.
या यार झाला का तुला?
मा मारे मा मारे जातो. तर हे आमचे भरत, अरे फोटो काढण्यामध्ये मग्न आहेत भाई हे.
इकडे आखी थांब. आबा बस इकडे बस, इथं बस, असं बस इकडे इकडे तिकडच्या तिकडच्या कर ब्लॉग ब्लॉग
इकडे काय ती पोजिंग. हा ए यार, ये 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 एकत्र जमाव, एकत्र ये, एकत्र. गण्या भाई ये ना, गण्या भाई यार.
समोर राहिलं काय घालून आम्ही.
हॅलो
तर हॅलो गाईज,
बाबू यांना मागायला
तर मित्रांनो आता मी
आम्ही दिसत नाही.
जाणार, लांब जाणार, लांब जाणार, लांब जाणार.
नाही,
आम्हीच एंड करतो. तू नको येऊ ब्लॉग मध्ये.
तर भावांनो आता मी इथंच ब्लॉगला एंड करतो.
इथंच ब्लॉग संपवता.
जास्त मोठा काही आपण ब्लॉग करायचा नाही. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर. नाही पुढचा काय करायचा असेल ते करा सगळा.